कोणीही असो, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवणारे पाहिजेत.
मे बी लंकेंना.
Modi is a best representative of all time.
लंकेंना.
नगरमध्ये लाईक खड्डे फार आहे, इन्फ्रास्ट्रक्चर नाही आणि थोडी सेक्युरिटी फॉर गर्ल्स त्या हिशोबाने हवी आहे.
निलेश लंके साहेब असतील किंवा सुजय विखे साहेब असतील.
तर मोदींनी देशासाठी खूप काही केलं आहे.
नमस्कार, मी सध्या नगर शहरात आहे आणि शहरामध्ये आपल्याला काही कॉलेज कुमार आणि कॉलेज कुमारी दिसल्या, जे की त्यांचा शेवटचा पेपर होता. त्या पेपरनंतर त्यांनी व्हाईट शर्ट रंगीबेरंगी केलेले आहेत आणि हे सगळे फर्स्ट टाईम वोटर आहेत. पहिल्यांदा ते यावेळी निवडणुकीत मतदान करणार आहेत आणि त्यांच्याविषयी आपण चर्चा करूयात. खरं तर ते आईस्क्रीम खात होते, पण आईस्क्रीम बाजूला ठेवून आता ते थोडं त्यांच्या भविष्याविषयी बोलणार आहेत. तुझं नाव काय, तू काय करतोस?
माझं नाव धवल शाह आहे आणि मी लास्ट इयर BCom student आहे.
ओके, BCom student म्हटलं कॅल्क्युलेशन तुम्हाला सगळे व्यवस्थित जमत असतील.
शुअर, येस, या, हो
निवडणूक चालू आहे, माहिती आहे? लोकसभेची निवडणूक आहे. इथले उमेदवार माहिती आहेत कोण आहेत?
हो, येस.
ओके, तुला काय वाटतं की तू फर्स्ट टाइम वोटर आहे, तू मतदान करताना दोन्ही असतील ते पॉलिटिकल पार्टी, एक भाजपचे असतील, दुसरे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे असतील, तुला काय वाटतं की तू मतदान करताना त्या दोघांकडून काय अपेक्षा करशील?
मी ही अपेक्षा करेल की चांगली फॅसिलिटी होईल आणि नगर डेव्हलप व्हावा आणि न्यू न्यू कंपनीज यामध्ये यावा नगरमध्ये, हेच.
मग तू आता समजा गेले काही वर्ष कॉलेज करतोयस किंवा आहेस, तुला कुठले प्रॉब्लेम असे वाटतात की नगरमध्ये फिरताना जाताना मला हे हे प्रॉब्लेम्स असे वाटतात की हे प्रॉब्लेम्स आहेत, हे सॉल्व्ह झाले पाहिजे, अगदी छोटे छोटे?
नगरमध्ये लाईक खड्डे फार आहे, इन्फ्रास्ट्रक्चर नाही आणि थोडी सेक्युरिटी फॉर गर्ल्स त्या हिशोबाने हवी आहे. प्लस लाईक थोडं डेव्हलप व्हावं, बाकी काही.
मोदींविषयी काय वाटतं?
मोदी is the best, अब की बार 400 पार.
म्हणजे तू ठरवलंय की तुझं मत कोणाला आहे?
मोदी, येस.
याने आपलं मतच सांगून टाकलं 400 पार म्हणून. तुझं नाव काय?
माझं नाव आयुष बोरा आहे.
तुझं काय मत आहे की मतदान करताना तू काय विचार करशील बाबा, लंकेंना द्यावं की विखेंना द्यावं, काय विचार करून तू मतदान करणार आहेस?
मी मतदान करताना एवढं माझा सर्वप्रथम हाच विचार राहील की नंबर 1 त्यांनी ना मूलभूत सुविधा सर्व लोकांपर्यंत पोहोचाव्या. नंबर 2 24/7 इलेक्ट्रिसिटी द्यावे. नंबर 3 हे रस्त्यातले जे खड्डे आहेत रस्त्यांचं काम चांगल्यारीत्या व्हावं.
ठीक आहे. तू खासदारांनी काही कामं केलीत वगैरे असं माहिती आहे तुला आता?
नाही.
नाही. तू पहिल्यांदा मतदान करणार आहेस?
हो, फर्स्ट टाइम वोटर.
मग तू किती एक्सायटेड आहे मतदान करायला?
मी खूप एक्सायटेड आहे. मी एकदम म्हणजे एवढं एक्सायटेड आहे की म्हणजे मला रातभर झोप यावी एवढं बरं.
मग तू रातभर झोपणार नाहीस?
नाही झोपणार.
मग सकाळी लवकर जाऊन मतदान करणार?
हो, सकाळी लवकर जाऊन मतदान करणार.
नक्की फोटो काढून दाखव आम्हाला.
जरूर जरूर.
मोदींविषयी काय मत आहे तुझं?
Modi is a best representative of all time. म्हणजे जेवढे आज म्हणजे 1947पासून ते आतापर्यंत मोदी हा सगळ्यात बेस्ट रिप्रेझेंटेटिव्ह आहे. त्यांनी जी म्हणजे देशाला जी खरी ओळख आहे ती जगासमोर आणून दिली. त्याच्यासारखं कोण म्हणजे मला नाही वाटत पुन्हा येईन.
पण विरोधक मोदींवर खूप टीका करतात, बा मोदी आल्यापासून महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, असं काय तुम्हाला जाणवतं किंवा काय तुमचं काय मत आहे?
मोदी आल्यापासून म्हणजे महागाई, बेरोजगारी हे हे म्हणणारे काही म्हणतील, म्हणणारे काही म्हणतील, म्हणणं त्यांचं काम आहे, परंतु मला असं वाटतं मोदींनी देशासाठी खूप काही केलं आहे.
हे राम मंदिर उभं राहिलंय. आता हे जुने जे लोक आहेत, समजा वयस्कर लोक आहेत किंवा म्हातारे, त्यांना देवाबद्दल आस्था खूप असते.
तुम्हाला काय वाटतं, राम मंदिर हा निवडणुकीत फॅक्टर असावा का? त्याच्यावर चर्चा व्हावी का निवडणुकीत?
I don't think so.
नाही ना?
नाही.
तो मुद्दा नाही राम.
नाही वाटत.
तुझं नाव काय?
मी सार्थक कोठारी आहे.
तू बॅग का घेतलीस?
<laughs> आताच कॉलेजमधून आलोय ना.
तर याने वेगवेगळ्या पद्धतीने टी शर्ट रंगवलंय, ते झाकण्यासाठी त्याने बॅग घेतली आहे. तो वेगळा विषय. तुला काय वाटतं, तू मतदान देताना जे काही कॅन्डिडेट आहेत काय विचार करशील, काय विचार करून मतदान देणार आहेस?
मतदान देताना मी असा विचार करेल की जो कोण आपला कॅन्डिडेट असेल, ते निलेश लंके साहेब असतील किंवा सुजय विखे साहेब असतील, कोणीही असो, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवणारे पाहिजेत. किंवा आज जे युवा उद्योजक होत आहेत, विद्यार्थ्यांमध्ये पण असे खूप आहेत, एंटरप्रेन्योरशिपला जात आहेत, तर त्यांना लवकरच लोन उपलब्धी हो किंवा पुढे जाऊन बिझनेसमध्ये काय करता येईल यासाठी काय करता येईल तर खासदारांनी केले पाहिजे.
मग तू आता दोघांची नावं घेतलीस, तू दोघांना ओळखतो का की बाबा प्रचारात बघितलं किंवा सोशल मीडियावर बघितलं? तुला काय वाटतं की आरोप झाले एकमेकांवर की कोण जास्त शिकलंय, कोण कमी शिकलंय, कोणाला इंग्लिश येतं, कोणाला नाही येत, काय वाटतं तुझा खासदार हा इंग्लिश बोलणाराच असावा?
मला असं वाटतं की खासदारांनी इंग्लिश बोलू किंवा मराठी बोलू त्याच्याने प्रश्न नाही पडत, पण खासदारांनी काम केलं तर त्यापासून जास्त फरक पडू शकतो. ते इंग्लिश बोलतील, हिंदी बोलतील, ते त्यांचा प्रश्न आहे.
तुला काय वाटतं दोघांपैकी कम्पॅरेटिव्हली कोण थोडंसं अपसाईड वाटतं?
असं मी एक्झॅक्टली नाही सांगू शकत, पण काम दोघांचे सारखे आहेत. निलेश लंके साहेबांचं पण लॉकडाऊनमध्ये पण फार चांगलं काम होतं, त्यापासून पण आम्ही खूप काही शिकलो. आणि म्हणजे माझं ओव्हरऑल मत निलेश लंकेंसाठी असेल.
अच्छा, आणि मग मोदींविषयी काय वाटतं?
चांगले, म्हणजे देशासाठी जर बघायला गेलं तर खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे नरेंद्र मोदी साहेब. बस म्हणजे पुढं
मग पुन्हा ते पंतप्रधान व्हावे असं वाटतं का तुला?
हो,
मग तुझं मत मग त्यांच्या उमेदवारांना का नाहीये, निलेश लंकेंना काय?
कारण देशासाठी नक्कीच पंतप्रधान नरेंद्र मोदी असले पाहिजेत, पण नगर साईडला जे आपले खासदारकीसाठी आहेत तर कम्पॅरेटिव्ह निलेश लंके साहेबांचं काम मला जास्त चांगलं आवडतं.
तुझं नाव काय मित्रा?
माझं नाव करण हेमेंद्र भंडारी.
तुझं काय मत आहे निवडणुकीत मतदान करताना काय विचार व्हावा? पहिल्यांदा जो मत देतोय त्याने काय विचार करावा?
पहिल्यांदा मत देताना एक जस्ट तुम्हाला जेवढं कळतं आहे, आता जसं नगरमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची चांगलीच कमी आहे, त्यानंतर कॉर्पोरेट सेक्टरची कमी आहे, मग जसे फॉरेन कंपनीजचे ब्रांचेस वगैरे किंवा बाकी अदर सेक्टर्स म्हणा, तर त्या जसं हॉस्पिटॅलिटी वगैरे आहे, तर ह्या सगळे जेवढं जो कोणी असं वाढ करू शकतो ज्याच्यात हे सगळं एक ओव्हरऑल ahmednagarला एक सिटीला एक चांगल्या थरावर घेऊन येऊ शकतो. जसं आज पुणा अँड बॉम्बे जसे चांगले मेट्रोपॉलिटन सिटीज आहेत, असे नगरला जो पुढं घेऊन जाऊ शकतो एक अशा उमेदवाराला वोट देणं गरजेचं आहे.
आता मधल्या काळात तुला माहिती आहे की महाराष्ट्रात खूप पक्ष फुटले, खूप इकडे तिकडे गेले, आमदार फुटले, सगळ्या गोष्टी झाल्या. तुम्ही तरुण मतदान देताना हे जे काही राजकारण घडतं याविषयी तुम्ही कधी विचार करता का? एकमेकात गप्पा मारता का? काय होतं का असं?
नाही, एवढं ॲज सच नाही, कारण शेवटी राजकारण सांगितलं तर कामं कमी, पण मात्र एकमेकांचं म्हणजे त्यांना पोझिशन्स जास्त पाहिजेत.
आमचं मत जे आहे ते ज्याला पोझिशन घ्यायचं आहे त्याच्याकडे नाही, पण ज्याला काम करायचं आहे आमचं त्यांच्याकडे वोट असणार आहे. आज आम्ही जस्ट 20 इयर्स ओल्ड आहोत. आम्ही आमचं फर्स्ट वोट असेल ऑब्व्हियसली आफ्टर 18, बट आमचं पहिल्यांदा मत असेल. बट तरी आम्ही त्यांच्याकडे जास्त फोकस करू जे खरंच ओव्हरऑल डेव्हलपमेंटकडे जास्त फोकस करत असतील. आणि वेरॅज जसं मोदींबद्दल तुम्ही विचारत आहात तर मोदीबद्दल बस एक लक्षात येतं का आज आम्ही तरुण पिढी असून आम्ही जेवढे एन्थुझियास्टिक नाही आहेत तेवढे मोदी सर तेवढे जास्त एन्थुझियास्टिक आहेत. त्यांना ते ज्या प्रकारे त्यांचे काम करण्याची जी पद्धत आहे, जी स्टाईल आहे, ती आजपर्यंत एवढं पॉवर कोणात नव्हतं.
राहुल गांधींविषयी काय वाटतं?
राहुल गांधी इज ठीक आहे. आता त्यांना एवढं जास्त खूप कमी एजमध्ये त्यांना बघितलं तर त्यांच्याबद्दल जास्त काही माहिती नाही आहे. बट जे इंडियाला आजपर्यंत चांगल्या पद्धतीने रिप्रेझेंट केलं आहे ते म्हणजे फक्त नरेंद्र मोदी.
आपल्याकडे एक मित्र आहे जो खरं तर आईस्क्रीम खात होता आणि आईस्क्रीम संपण्याची तो वाट बघत होता. मित्रा, आईस्क्रीम खाऊन झाले, आता मतदान करणार की नाही?
मतदार करणार.
तू हिंदी बोलू की मराठी? काय हिंदी.
हिंदी.
मी मराठीत विचारतो. हा, मी मराठीत विचारतो, तू हिंदीत उत्तर दे.
हां, Okay okay.
काय वाटतं तुला, मतदान देताना तुमच्यासारख्या तरुणांनी काय विचार केला? तुम्ही अगदी आईस्क्रीम खाताना पण फ्लेवर निवडता, तर मग मतदान करताना काय गोष्टी बघितल्या पाहिजे?
अच्छा. इथं मतदान त्यालाच द्यायला पाहिजे ज्यांनी खरोखर म्हणजे डेव्हलपमेंट करणार. लाईक इथं आता नगरमध्ये रोड आणि इन्फ्रास्ट्रक्चर तर डेव्हलपमेंट मला एवढं वाटत नाही आहे. प्लस एज्युकेशन इथं कॉलेज म्हणजे पोरं फक्त असं घेतात का नाही ही डिग्री लागते म्हणून या कॉलेजला घेऊ, कॉपी करू, पास होऊ. नाही, तसं तसं नाही लागत. कॉलेज म्हणजे फक्त असं कॉपी वगैरे ते नाही चाललं पाहिजे. कॉलेज इथं नीट म्हणजे एकदम स्ट्रिक्ट व्हायला पाहिजे. आणि इथं रोड पण एकदम डेव्हलप व्हायला पाहिजे. नगरचे रोड म्हणजे एकदम बेकार कंडिशन आहे सध्या, ते अजून डेव्हलप व्हायला पाहिजे.
अच्छा, मोदी आणि राहुल गांधींविषयी काय मत आहे तुझं?
मोदी आणि राहुल गांधी, मोदीच यायला पाहिजे, कारण त्यांनी इंडियाच्या डिफेन्ससाठी खूप काही केलं आहे. डिफेन्स सिस्टीमलाही अपग्रेड केलेली आहे, इंडियाचं नाव खूप केलेलं आहे. इंडियाचे रिलेशन सगळ्या कंट्रीसोबत जे केलेले आहे, रशियासोबत असो का युक्रेनसोबत असो, अमेरिकासोबत असो, ते खूप चांगले रिलेशन्स केले. ते आपल्या कंट्रीसाठी खूप चांगलं आहे. मग मोदीच यायला पाहिजे.
राहुल गांधी?
राहुल गांधीविषयी माझ्याकडे शब्द नाही.
आपल्यासोबत काही महिला मंडळ सुद्धा आहे जे की लांब लांब पळत आहे. तुम्हाला आरक्षण आहे माहिती आहे ना महिलांना?
हो.
मग तुम्ही तुमचं मत मांडलं पाहिजे की नाही?
हो. हो.
मग यावेळेस मत कोणाला देणार, का देणार, काय ठरलंय का?
मे बी लंकेंना, कारण की जे काही लास्ट 5 इयर्समध्ये स्टुडंट्सला फॅसिलिटीज नाही भेटल्या किंवा ज्या काही अडचणी होत्या ते मे बी यावेळेस जर लंकेंना दिल्या तर मे बी 5 इयर्स पुढं बघू शकतो आपण की आपल्याला काही अजून फॅसिलिटीज उपलब्ध होत आहेत की नाही होत.
नाही, फॉर एक्झाम्पल फॅसिलिटीमध्ये एक्झॅक्ट काय?
लाईक बरेच स्टुडंट्सला बरेच काही काही प्रॉब्लेम्स येत आहेत जे की आत्ता 5 इयर्समध्ये नव्हते झालेले सॉल्व. तर मे बी आता इफ लंकेंना वोट केलं तर बघू शकतो की की होईल की नाही होणार.
तुम्ही असं कधी मैत्रिणी राजकारणावर बोलता का?
नाही.
कधीच नाही? अरे बाबा हा शिंदे इकडे होते तिकडे गेले, मोदी असं बोलले, असं काही चर्चा होते?
नाही. नाही, मोस्टली तर नाहीच.
मग का, म्हणजे का, कारण की राजकारणच वीट आलाय की राजकारण नको, असं काही काय नाही, काय कारण काय?
कारण तसं काही प्रॉपर नाही आहे, बट तरी असं कधी चर्चा वगैरे तर नाहीच झालेली आहे.
पण आता निवडणूक आली आहे तर असं वाटतं का की या गोष्टीवर पण आपण गप्पा मारल्या पाहिजेत किंवा बोललं पाहिजे असं वाटतं?
हो, लाईक राजकारण पण एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे ज्याच्यावर डिस्कशन वगैरे झालं पाहिजे.
कारण की तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते बऱ्यापैकी नेते मंडळी सॉल्व्ह करतात, त्यामुळे पुढे जाऊन तुम्हाला जे काही आयुष्यात प्रॉब्लेम्स येतील, रस्ते असेल काही असेल, ते नेते मंडळी सोडवणार आहे. तर तुम्हाला असं वाटतं की राजकारण सुद्धा आजच्या मुलांनी त्याविषयी माहिती असावी, त्याविषयी बोलावं, व्यक्त व्हावं, हे गरजेचं आहे?
हो, नक्कीच गरजेचं आहे.
तुला काय वाटतं, मत कोणाला?
लंकेंनाच.
लंकेंना.
म्हणजे इम्प्रूव्हमेंट्स पाहिजे. आता रोड झाले, बाकीच्या गोष्टी आहेत थोडे थोडे, सगळ्यांचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत.
पण विखेंनी पण खूप रस्ते बांधले, अगदी नगरचा ब्रिज पण बांधला.
आता सगळ्यांचे काहीतरी पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत, सगळ्यांचे काहीतरी नेगेटिव्ह आहे. असं आता फर्स्ट टाइम आहे.
पण तुझं मत मोदींविषयी काय वाटतं?
Nice leader.
मग मोदी पंतप्रधान परत झाले पाहिजेत?
हो,
पण तू लंकेला मत दिल्यावर विखे तिथे जाऊन मोदींना पंतप्रधान करणार आहे.
बघू आता.
बघ, अजून कन्फ्यूज असतो. अजून आपल्यासोबत बाकीचे गायब झाले का? इकडे या, इकडे या. एक मिनिट. तुझं काय आहे? तू पळतेस का लांब?
नाही पळत नाही.
वोटिंग कार्ड नाहीये का?
नाही काढलं नाही अजून.
अजून नाही काढलं का?
नाही. काढायचंय.
कधी?
काढायचंय आता.
बरं, तुझं वोटिंग कार्ड नाही, पण तुला काहीतरी माहिती असेल की इलेक्शन चालू आहे, कोणाला मत दिलं पाहिजे. तुझ्या मित्रांना काय सांगशील, कोणाला मत द्या, का द्या?
त्यांचं तर त्यांचं डिसिजन आहे, बट माझं जर द्यायचं झालं तर मी मोदीला देईन.
मोदींना. पण तू वोटिंग कार्ड काढलं नाही, मोदींचं एक मत कमी झालं.
हो, सीएची एक्झाम पण होते ॲक्चुअली मेमध्ये, सो ते जमणारच नव्हतं वोटिंग द्यायला.
तर तुला काय वाटतं की तुमच्यासाठी आजची जी पिढी आहे त्यांच्यासाठी नेते मंडळींनी काय केलं पाहिजे जेणेकरून तुम्हाला भविष्यात त्याचा फायदा होईल?
अनएम्प्लॉयमेंट कमी झालं पाहिजे कुठे ना कुठे. लाईक एवढी मेहनत करून पण डिग्री घेऊन पण जॉब भेटत नाही किंवा मग खूप कमी पगारावर भेटतो. सो तो प्रॉब्लेम तर कमी व्हायला पाहिजे आणि ऑब्व्हियसली सेफ्टी फॉर गर्ल्स.
अच्छा, त्यांना बोलवा जरा इकडे. जे जे पळणार आहेत त्यांना आपण, मी मागे येईल, 2 मिनिटं फक्त. इकडे. मतदान कार्ड काढलं का?
हां, काढलेलं आहे.
काढलं. कधी काढलं?
हो, आत्ताच आलं 2 दिवसाआधी.
2 दिवसाआधीच झालं. मग काय ठरलं का?
म्हणजे आलं. नाही, अजून तरी नाही ठरवलं.
कधी ठरणार आहे? मतदान आलं, जवळ आलंय.
नाही. आज पेपर संपले की मग, म्हणजे मी एवढं पॉलिटिक्समध्ये नाही पाहिलेलं, तर आता जरा थोडं मी त्यावर लक्ष देईल.
पण तुला काय वाटतं की तू मतदान जेव्हा देशील किंवा वोट देशील तेव्हा काय विचार करशील, वोट का द्यावं त्या व्यक्तीला?
किती फॅसिलिटीज भेटतात आणि पुढं जाऊन काय ग्रोथ आहे त्या हिशोबाने वोट देऊ. फक्त वोट दिला आणि काहीच कामं होत नाही याला अर्थ नाही. जोपर्यंत फॅसिलिटीज भेटणार नाही तोपर्यंत.
नगर शहरात काय वाटतं, कुठल्या फॅसिलिटीज झाल्या किंवा कुठल्या फॅसिलिटीज व्हायला पाहिजे काय?
नाही, मी आत्ताच नगरमध्ये आली, मी पुण्यात होते. मी आत्ताच, हां, 2 महिनेच झाले मला नगरमध्ये येऊन.
अच्छा, तू पुण्याची आहेस.
मी फक्त एक्झाम्सला येते नगर.
पुण्यातलं वातावरण काय?
पुण्याचं
पुणेकर तर खूप विचार करतात, तू पुणेकर आहेस.
नाही नाही, मी नगरचीच आहे, पण आत्ता 3-4 वर्ष झाले मी पुण्यात होते.
अच्छा, तू नगरची आहे, पुण्यात गेली, परत नगरमध्ये.
हां, परत आता नगरला आली आहे, त्यामुळं. Thank
voting card काढलं?
हो.
मत द्यायचं कोणाला ठरलं?
ते कोण असं थोडंसं गुपित राहिलं तर थोडं चांगलं आहे ना.
बरं, मग गुपित राहिलं तर ठीक आहे, पण काय विचार करशील ते गुपित मतदान देताना काय विचार?
मला फक्त लाईक असं आहे की गव्हर्नमेंटनी ॲटलिस्ट अशी फॅसिलिटीज द्यायला पाहिजे की इथलचे लोक पुण्याला जातात ते शिकायला, म्हणजे पॉप्युलेशन पुण्याची वाढते आणि जी ग्रोथ आहे ती पुण्याची इन्क्रीज होते, नगरची होत नाही. तेच फॅसिलिटीज जर आम्हाला नगरकरांना दिली तर नगरची पण प्रगती होईलच. सो मी फक्त एवढीच रिक्वेस्ट करेल की जे फॅसिलिटीज तुम्ही पुण्याला प्रोव्हाइड करतात आहे, तेच नगरला गेले तर जास्त बेनिफिशियल राहील.
मग तुला आता नगरमध्ये दोन उमेदवार आहेत, विखे असतील, लंके असतील, ते दोन्ही उमेदवार पुढे जाऊन त्यांनी या फॅसिलिटीज द्याव्यात हे ठीक आहे, पण राजकारण करताना सुद्धा आजची पिढी व्यक्त होते की हे हे करू नका, असं बोलू नका, टीका करू नका, पक्ष बदलू नका, अशी काही चर्चा होते का तुमच्या मित्रांची?
हां, असे खूप वेळा होतात, because आता कसं आहे की गट पडलेले आहे आणि मध्ये पण काही गट वेगळे झाले होते, काही परत मिक्स झाले, तर ते असं ते काय म्हणतात त्याला, एक फर्म नाही आहे ते एक गटाकडे, कारण की ह्याच्यामधले उमेदवार काही इकडं शिफ्ट झाले, कधी इकडं शिफ्ट होतात ते, तर ते ॲटलिस्ट लोक बघून शिफ्ट होतात. ते हे नाही बघत आहे की पार्टी काय वर्क करते, पार्टीच्या सपोर्टला नाही तर ते एक मेंबरच्या सपोर्टला जातात. ते माझं रिक्वेस्ट असेल की पार्टीच्या सपोर्टला गेले तुम्ही जर पार्टीच्या हितमध्ये बोला.
तुझं मत आहे की राजकारण्यांनी लॉयल राहावं.
हां, एक्झॅक्टली तेच. <laughs>
तर तरुण मंडळींनी आपलं मत व्यक्त केलं आहे. पहिल्यांदा मत देणार हे सगळे होते. सगळ्यांना वाटतं की आपल्या शहरात सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात, त्यासाठीच प्रत्येकाने प्रयत्न करावेत. ऑफकोर्स प्रत्येकांना मोदींविषयी एक वेगळी आपुलकी आहे, तेही त्यांनी बोलून दाखवले. नगरमधून मी अश्विन महाजन, लोकमत. लोकमत कुणाला?
एक मतदाता.
एक राष्ट्र निर्माता.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.